भक्तांना ओम नमः शिवाय. तर सध्या आपण ज्या ठिकाणी आहे, भंडारा जिल्ह्यातील पवनी शहर आणि पवनी शहरातील प्राचीन पुरातन वैजेश्वराचं म्हणजे वैजेश्वर हे भगवान भोलेनाथाचं एक रूप आहे, त्यांचाच एक अवतार आहे. पहा, इथे एकदम गर्भगृहात जर आपण प्रवेश केला तर भगवान भोलेनाथाची तिथे मूर्ती दिसते आणि एक पिंड दिसते, नागराज दिसतात आणि इथे महिला मंडळींची नेहमी हे असते, पूजा करतात तिथे. आणि हे मंदिर चांगल्या म्हणजे चांगल्या याच्या भक्तांच्या देखरेखीखाली आहे आणि इथे बऱ्याच काही सुधारणा सुद्धा होतात. ते पहा, वरतं एक घुमट आहे, प्राचीन मंदिर आहे, त्या पद्धतीचं असं दिसतंय. चला, प्राचीन नंदी महाराज आहे इथं, एवढी भव्य नंदी महाराज संपूर्ण अखंड दगडात कोरलेली आहे. पहा, इकडे घ्या आता हे पहा, इकडे इकडे पुन्हा तिकडे महावीर बजरंग बली दिसत आहे. सर्व भाविक भक्तांना मला एवढंच सांगायचं आहे की प्राचीन मंदिर आपली धरोहर आहे, आपली संस्कृती आहे. 33 कोटी देवाने आपले, 33 करोड नाही, 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे आहे आपल्याला सांगायचं आहे. आणि ते सर्व निसर्गातलेच आहे. आपण निसर्ग पूजक आहोत. मूर्तीमध्ये त्याच्यासाठी हे केलेलं आहे की सगुण आणि निर्गुण ईश्वर ही आपली संकल्पना राहिलेली आहे. आणि आपला ईश्वर खूप मोठा आहे, खूप छोटा आहे, अणुरेणू पेक्षाही लहान आहे आणि पूर्ण ब्रह्मांडापेक्षा सुद्धा मोठा आहे. पूर्ण ब्रह्मांड संपून सुद्धा तो उरतो, म्हणजे म्हणतात ना, घटाघटात भरून तो उरलेला आहे, असा तो आपला ईश्वर आहे. प्राचीन दिसतंय पूर्ण, हे ते सांगतात प्राचीन आहे सर्व. ठीक आहे. आणि ते ते आणि हे इकडं महावीर बजरंग बली, चिरंजीवी बजरंगबली गणेशजी पहा इकडे. आणि इकडे पहा, ते या प्रकारे म्हणजे ते मंदिरासारखं दिसतंय. ते या अगोदर यापूर्वी आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं. आणि भंडारा मेंढा, भंडारा मेंढा, भंडाऱ्यामध्ये पिंगलाई माता, भंडाऱ्यामध्ये सहकारनगर शिव मंदिर, या ठिकाणी अशा प्रकारच्या समाध्या, अशा प्रकारचे मंदिर दिसतात. त्याचा प्राचीन बांधकाम आहे, सर्व प्राचीन आहे सर. वर रंगरंगोटी केलेली आहे, याच्यासाठी याला काजळी लागू नये म्हणून याची रंगरंगोटी केलेली आहे. हे अबाधित राहावे याच्यासाठी देखरेख इथे चांगल्या पद्धतीची आहे. त्याच प्रकारची देखरेख तिथेही व्हावी. जे तिथे प्रभू श्रीरामचंद्र गर्भगृहात खूप मोठं मंदिर आहे. तिकडे महाराज नृसिंह बसलेले आहे, भगवान महाविष्णूचा अवतार, ज्यांनी हिरण्यकशिपूला फाडून टाकलं होतं. त्याला वरही नाही, खाली नाही, सूर्योदयातही नाही आणि सूर्यास्तात सुद्धा नाही, मध्येच मारलं होतं त्याला. ते तिथे नृसिंह महाराज बसलेले आहे. पहा इकडे सर्व घ्या. ठीक आहे, धन्यवाद. चॅनल थांबा एक मिनिट. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Satya vachan Bk. Channel पाहत राहा.